नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. माझा आवाज आणि स्क्रीन तुम्हाला क्लिअर येतोय का? चला पुन्हा एकदा तुमचं जॉब अपडेटमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय. मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो विद्यार्थ्यांनो का ज्या काही जाहिराती आहे त्या एका दिवसात येत नसतात. वेळ कदाचित सगळं मंजुरी आणि सगळ्या ज्या काही गोष्टी आहे, मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो की तलाठी आणि नगर परिषद एका टप्प्याटप्प्यात येण्याची दाट शक्यता आहे. तर आता मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या ज्या काही जाहिराती आहे बघा, दोन याच्यामध्ये या सर्व जागा MPSC कडे. आता मी तुम्हाला परत पुन्हा एकदा सांगतोय का 2026 हे पूर्णपणे संधींचं वर्ष असणार आहे, पूर्णपणे लक्षात घ्या. कदाचित तुम्ही टेलिग्रामवरती ही जाहिरात, हे नोटिफिकेशन बघितलेलं असेल, पण मला इथं सांगायचं काय आहे ते पहिले समजून घ्या. 2026 मध्ये आपण बरंच ऐकलंय की गट क च्या ज्या काही जाहिराती आहे किंवा गट क च्या ज्या काही सरळ सेवेच्या माध्यमातून होणारी पदभरती आहे ती तुमची कुठे जाणार आहे, MPSC कडे जाणार आहे, हे आपण सगळ्यांनी बघितलंय 2026च्या याच्यापासून. आता याच्या आधीची जी काही पदभरती आलेली होती तुम्ही बघितलं असेल, नगर परिषदांच्या ज्या काही आधी भरती आली होती 2019ला झालेली आहे, त्याच्यानंतर मोठी पदभरती आलेली नाहीये. मी पुन्हा एकदा हे सांगतोय तुम्हाला सारखं सारखं, कोणीही नकारात्मक कमेंट टाकण्या अगोदर पहिले मला काय सांगायचंय ते पहिले क्लिअर करून घ्या, बरोबर. नगर परिषदेच्या अंतर्गत ज्या काही जागा आता सध्या आहे, 180 जागा रिकाम्या आहे, गट ब च्या 720 जागा रिकाम्या आहे, कर निर्धारण श्रेणी क त्याच्यामध्ये 1172 जागा आहे. तर याच्यात शिक्षण तुम्हाला कोणतंही डिग्री चालणार आहे, अनुभवाची काही अट नाही आहे. मात्र या सर्व जागा आता MPSC कडे वर्ग करण्यात येणार आहे. म्हणजेच आपली मे मध्ये 25 मेच्या जवळपास जी आपली MPSC ची जाहिरात येणार आहे, बरोबर, MP म्हणजे मे मध्ये प्री आहे, तर येत्या डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये जी काही जाहिरात आहे, शुभम नीट लक्षात घे, लेखापालच्या सुद्धा लेखापरीक्षक लेखापाल 60 पद आहे, लेखापरीक्षक लेखापाल श्रेणी गट ब चे 160 पद आहे आणि लेखापरीक्षक गट क चे श्रेणीचे 674 पद आहे. ही सर्व बीकॉम साठी आहे.
आलं लक्षात? तर हे सर्व पद तुमचे बीकॉम साठी आहे. म्हणजेच ही पुढची जी काही जाहिरात आहे जबरदस्त असणार आहे आणि 2026 हे तुमचं वर्ष याचं संधींचं वर्ष आहे. त्यामुळे सरळ सेवेच्या अंतर्गत राहण्यापेक्षा MPSC ची राज्यसेवेची तयारी, MPSC ची राज्यसेवेची तयारी आपल्याला आता काय करावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो, जोरकसपणे व्यवस्थितपणे करावं लागणार आहे गट अ आणि ब श्रेणीमध्ये. बरं, मग पुढे आपल्या बाकीचे जे काही पद ऍड होतील, मी नीट पुन्हा एकदा सांगतोय, अर्धवट माहिती घेऊ नका. याच्यामध्ये आधीचे जे काय आहे सिलेबस जर लागत असेल तर आपला सिलेबस आपण 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. तर त्याच्यामुळे या नंबरवरती GS by Deepak sir हा एक टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे. तर जुना जो काही सिलेबस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला माहितीचा अधिकार असेल, माहिती प्रशासकीय गोष्टी असतील, भारताचा महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, राज्यशास्त्र असेल, त्याच्यानंतर विशेष करून स्थलांतर, भारतीय कर प्रणाली वगैरे या संदर्भात त्यांनी उल्लेख केलेला आहे. आलं लक्षात? आता याच्यात एक आणखीन एक PDF आहे, ती काही पूर्ण इलॅबोरेट करत नाही बसत मी तुम्हाला. मात्र जर तुम्हाला तलाठी भरती, मी पुनश्च एकदा सांगतो, आता मी काय या आपल्या चॅनलवरती एकटाच आहे सध्या, सध्या मी जॉब अपडेट देतोय तुम्हाला, बरोबर. त्यानंतर 2019ची पण परीक्षा मी दिलेली होती नगर परिषदेची, ती नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. तर तुम्हाला अभ्यासक्रम, त्यानंतर तुम्हाला काही नोट्स लागत असतील त्याच्या संदर्भात, दोन्ही पण हा, मी तुम्हाला नगर परिषदेची पण म्हणतोय, नगर परिषद, त्यानंतर तुमचं तलाठी, या दोन्हींसाठी आपण डेडिकेटेड यूट्यूब चॅनल आणि सॉरी टेलिग्राम चॅनल आणि हे चालू केलेले आहे GS by Deepak sir. तर अभ्यासक्रम, नोट्स आणि काही अप्लायच्या लिंक कोणत्याही जॉबच्या, तर हे सर्व मी तुम्हाला डेडिकेटेड उपलब्ध करून देतोय. तर आपल्या या नंबरवरती मला मेसेज करून ठेवा, 8669 126557. तर त्या संदर्भात पुढे राज्यसेवेच्या ज्या काही जाहिराती आहे किंवा सरळ सेवेच्या याच्यात याची जी काही जाहिरात आहे आपली पुढची, बरोबर, लेखापरीक्षक, लेखापाल वगैरे हे ओनली बीकॉमसाठी आहे या, तर याच्या संदर्भात ज्या काही जाहिरात येतील, आलं लक्षात, तर त्या तुम्हाला नक्की वेळोवेळी मी कळवत जाईल आणि त्याच्या संदर्भातील जे काही अपडेट आहे ते वेळोवेळी मी तुम्हाला देत जाईल. आणि माझ्या परीने तुम्हाला जे काही शिकवता येईल किंवा जे काही देता येईल ते मी तुम्हाला इंटेन्सिटीने मी परत देत जाईल आणि व्यवस्थितपणे तुम्हाला आठवण देत जाईल. तर याच्या खाली निगेटिव्ह कमेंट टाकू नका, जे काही आपली माहिती आहे. आता सिलेबस मी ऑफिशियल जर तुम्हाला सिलेबस लागत असेल याच्या संदर्भात लक्षात घ्या. ऑफिशियल सिलेबस मी त्याच्यावरती टाकल. हे काय आपली बातमी तुम्हाला सांगायचं काय होतं की तयारी आत्तापासून चालू राहू द्या. 6 महिन्याची तयारी, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित बुद्धिमत्ता त्याच्या संदर्भात भरपूर सारी इत्यंभूत माहिती लागते. तर ऑफिशियल जे काही सिलेबस आहे तो मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकतो. टेलिग्राम ग्रुप जर जॉईन करायचा असेल तर मला तुम्ही त्या मेसेज या नंबरवरती मला मेसेज करा, 8669126557. So stay tune with me as usual. आलं लक्षात? छोटी छोटी माहिती आपण निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहूया. आता परत एक नवीन आपली जी काही जाहिरात आहे किंवा तयारी कशी करायची याच्या संपर्कात राहूया आणि योग्य माहिती पदरी पाडून घेऊया. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.